नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या गावरानच्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर मंडळी, जेव्हा पावसाळा चालू होतो ना तेव्हा आपल्या कोकणासारख्या गावांमध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या ranbhaji वगैरे अशा सहज उपलब्ध असतात. त्यापैकी एक टाकळ्याची भाजी, परत भारगीची भाजी, त्यानंतर काटल्यांची भाजी, अशा भरपूर प्रकारच्या भाज्या उपलब्ध असतात तुम्हाला. पण त्यापैकीच एक भाजी म्हणजेच अळंब्या म्हणून. तर अळंबी म्हणजे मशरूमसारखं एक म्हणजे भाजी असते. तर मंडळी, आपण ती आज शोधायला जाणार आहोत आणि ती नेमकी कुठे आणि कशी भेटते ना, तर ती तुम्हाला या पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढे, तुम्हाला दाखवतो ना अळंबी नेमकी कुठे कुठे भेटतात ती. तर चला पुढे भेटूया आता. तर मंडळी, आपण घरापासून जवळजवळ 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर आलो आहे आणि आता आपण मावळतल्या ठिकाणी आलेलो आहे. तर आपण या ठिकाणाला मावळतला ठिकाण असं म्हणतो आणि इथे आपल्याला आता शहरे शोधायचे आहेत. तर बघूया किती भेटतात ते आपल्याला घरी जायपर्यंत. आणि सैऱ्या रुजायचा हाच बेस्ट टाईम असतो, कारण हा जुलै महिना स्टार्टिंग आहे आणि याच वेळी जास्त करून सैऱ्या रुजतात. अगोदर पण रुजतात पण त्या एवढं म्हणजे प्रमाणात रुजत नाही, पण ह्या टायमाला बऱ्याच सैऱ्या रुजतात. तर बघूया आता कुठे दिसत का आपल्याला. तर मंडळी, वाटतं इथेच पुढे सैऱ्या भेटल्या पप्पांना आपल्या. तर पप्पा पहिले अगोदर आले होते बघायला, आपण नंतर आता पाठवून आलोय. मला वाटतं त्यांनी 2-3 ठिकाणी बघून ठेवले आहेत. तर तुम्हाला मंडळी बघायला मिळतील सैऱ्या नेमके कशा रुजतात.
जागा ठरलेल्या आहेत, त्या ठरलेल्या जागेवर मी दरवर्षी बघायला येतो इथे. ते आल्यानंतर मला समजतं.
तर ते दरवर्षी त्यांची जागा ठरलेली, म्हणजे त्यांना अंदाज असतो की या ठिकाणी बाबा सैऱ्या रुजतील म्हणून.
हे बघा,
तर हे बघा, अशा प्रकारे हे मशरूम आहे आपलं, म्हणजे सैऱ्या म्हणजे अळंबी. तर अशा प्रकारच्या बांधांवरती असं रुजतात दरवर्षी.
हे हे
मग आपण एका ठिकाणी ते 3 आता उपटलेले आहेत. असं तुम्हाला म्हणजे शोधत जावं लागतं इकडे तिकडे. ही चौथी भेटली आपल्याला.
इकडे पण खाली आहे, इथे कुठेतरी कळी आहे छोटीशी, पण आता दिसत नाही. हे इकडे
जर तुम्हाला म्हणजे शहरात शोधायचं असेल ना तर तुमचे डोळे एकदम शार्प पाहिजेत. हे बघा इथे पण मोठे मोठे आहेत, जबरदस्त. साईडला पण एक आहे. हा, किती भेटले? 6 भेटले ना?
हो,
6 भेटले. तर अशा आपल्या वाडीमध्ये अशी बरेच ठिकाण आहेत ते ज्या ठिकाणी म्हणजे दरवर्षी सैर असतात आणि तो आपल्याला एक अंदाज असतो, तर त्या ठिकाणी आपण जाऊन बघू शकतो दरवर्षी. आणि सैरांना म्हणजे टायमिंगचं भरपूर महत्त्व आहे. जर तुम्ही वेळेत जर जाल ना तर तुम्हाला ते सैरा मिळू शकतात.
माझ्या आणखीन जागा आहेत इथे, इथे जवळ जाऊन बघूया. माझ्या नेहमीच्या जागा आहेत, तिथे जाऊन बघूया आपण.
चला जाऊया. तर आपण म्हणजे बाप्पा म्हणजे दरवर्षी इकडे येतात जुलै महिन्यामध्ये, तर त्यांच्या ज्या जागा आहेत ना त्या आपण आज बघणार आहोत. खरंच आपल्याला त्या ठिकाणी भेटते का म्हणून. तर या आपण ठिकाणी म्हणजे मावळत्या ठिकाणी आलो आहे. मावळत्या म्हणजे का माहिती आहे, कारण या साईडला सूर्य मावळतो, म्हणजे जे आपली हे इकडे शेती आहे ना तर या ठिकाणी सूर्य मावळतो म्हणजे मावळती दिशा, त्यामुळे या ठिकाणाला मावळत असं नाव पडलं आहे.
आमच्या घरापासून मावळते ती,
आमच्या घरापासून मावळती दिशा.
पण आम्ही मावळत बोलतो.
तर शहरात शोधायला काही काही माणसांना जवळजवळ सकाळी 5 वाजता पण येतात.
हे बघ, हे बघ, इथे दोन कळे आहेत. हे बघ,
इथे काळ्यात मंडळ आहे बघा, त्या बारीक बारीक 2 काळ्या आहेत. तर या तुम्हाला सहजासहजी दिसणार नाहीत, तुमचे डोळे शार्प असलं पाहिजेत, नाहीतर तुम्ही याच्या साईडून पण जाल तुम्हाला समजणार पण नाही, असं पण कधी कधी होतं. तर मंडळी आपण लगेचच 5-1 मिनिटाचं अंतर राहिलं आणि परत आपल्याला असं म्हणजे 2-3 ठिकाणी साऱ्या भेटायला दिसायला लागलेत आपल्याला. तर या बघा इथे पण मला वाटतं आहेत 7-8 अजून इथे पण आहेत.
ही इथे कळी आहे, ही बघा, एक कळी आहे ही.
इथे बारीक कळीसुद्धा आहे.
आणि हे बघ किती आहेत, हे बघ, अरे हे बघ किती आहेत,
ह्या बघा इथे पण बरंच आहे, वाटलं नव्हतं लगेच भेटले म्हणून.
हे बघ, हे किती कळे आहेत, हे बघ, हे बघ.
पुढे पण बघा ते मस्त आहे, पुढे पुढे भारी आहे ती कळी आहे ती मस्त आहे, तिकडे झाडे मस्त आहे.
हा हा हा, हे बघ, ही कळी आहे,
आज जबरदस्तच भेटल्या यावर्षी, तर मस्त भेटलं नाही, यावर्षी एवढ्या भेटल्या नव्हत्या.
ती बघ एक कळी केवढी ती.
तर मंडळी तुम्ही पण तुमच्या गावात म्हणजे तुम्ही जाऊ शकता, असं जर तुम्हाला सैऱ्या बघायचं असेल ना तर तुम्ही असं रानवन भटकाल ना तर तुम्हाला मिळतील सहजासहजी.
पण तो विशिष्ट मोसम असतो, त्या मोसममध्येच मिळतात, असं मध्येच मिळत नाहीत.
जुलै महिन्याच्या स्टार्टिंगला भेटतात काय?
नाही नाही, जुलैमध्ये नाही. आपली आषाढी एकादशी म्हणा, गुरुपौर्णिमा, आषाढ महिना आहे ना, आषाढ महिन्यामध्ये जास्तीत जास्त यांची सुरुवात होते. आषाढ महिना चालू झाला की सुरुवात होते. तर इथे मला या मिळाल्या,
तर मंडळी तुम्ही सुद्धा नक्की जाऊन बघू शकता तुमच्या गावामध्ये व तुमच्या वाडीमध्ये तुम्हाला सुद्धा नक्की मिळू शकतात. तर जरा वरती जाऊन बघूया मंडळी, कारण आपण गेल्या वर्षी आलो तर आपल्याला या ठिकाणी भेटल्या होत्या, यावर्षी बघूया मिळतात काय आपल्याला. आत्ता आपण जवळजवळ मला वाटतं डागेत पोचू, कारण इथं वरती डाग आहे, तर या <laughs> जागेला डाग म्हणतो. ही वरती तुम्हाला डोंगर दिसतोय ना, तर याला डाग बोलतात, डाग आमच्या इकडे.
म्हणजे चढणीची जागा असते म्हणून त्याला डाग बोलतात.
पाऊस पण मोठा येतोय जबरदस्त, नशीब छत्री आणली म्हणून.
आज कमी आहेत, उद्या सकाळी कोण येईल ना त्याला भरपूर सैऱ्या मिळतील. उद्या तर आजची सुरुवात आहे आजची, 3 दिवस तुम्हाला भरपूर मिळतील आजपासून. हे इकडे सगळ्या भरलेलं होतं. अरे हे बघ, हे बघ, हे बघ,
मंडळी इथे सुद्धा एक भेटले, एक दिसली चालताना.
आतमध्ये बघ किती आहेत. हे बघ जाळी.
आयुष्यपती इथं मोठे मोठे आहेत हो
हा
मंडळी, इथे मोठे मोठे भेटले आहेत. 1 2 3 4 वाटतं होय ना.
नाही अजून आहे ते आतमध्ये.
तर मंडळी खास करून या असं म्हणजे करंजाची जाळी वगैरे असते ना, तर त्या ठिकाणी बरेच असतात.
हे बघ, हे बघ अजून आहेत पुढे.
हे बघा जबरदस्त एवढं भेटल्या एकूण एक आपल्याला सैऱ्या.
त्या कोपऱ्यात इकडे होता.
तर बघा पुढे पुढे भेटतात काय ते. आता आम्ही वरच्या वाटून बघतो भेटतात काय ते, आणि जर भेटलं तर लगेच सांगतो, नाही भेटलं तर आपण घरी जाऊया, काय प्रॉब्लेम नाही. मंडळी आपल्या सैरा शोधता शोधता पाऊस पण बरा झाला आणि आपण सैरा बघायला तर चाललोय वरच्या साईडला. तर वरच्या साईडला एक अंदाज आहे लागू शकतात म्हणून, तर त्यासाठी आपण बघायला चाललोय. इकडं मस्तपैकी लावून लावले भात लावणी मस्त. मंडळी बराच टाइम फिरल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला 3-4 कळ्या दिसल्यात मस्तपैकी. हे बघा, हे अशा कळ्या असतात इकडे आणि इथे सुद्धा आहे. आणि आत आपण पण वाटते काय शेतामध्ये पण आहेत.
हे बघ इथे
हा बघा, मला वाटतं जवळजवळ अर्धा किलोच्या वरती भेटले आज आम्हाला.
इथे आहे. थांब, तो पाय दिलास की काय? हे बघ इथे पाय पण दिला.
आयुष्यातून पाय पण दिला. मस्त आहे बघा, फ्रेश आहे एकदम. इथे मोठे.
बरोबर तुटली अर्धी.
इकडे पण आहे बघ.
इकडे या साईडला पण आहेत बरेच. असे लागले तर बरेच लागतात, नाही तर काहीच नाही भेटत. अब एकाच ठिकाणी एवढ्या भेटल्या.
इथे असते भाजी.
तर मंडळी आज आपल्याला टोटल एवढ्या अळंब्या भेटल्या, म्हणजे जवळजवळ सांगतो किलोवर आहेत. आणि आता मला वाटतं उद्या पण रुजाचा चान्स आहे चांगला, तर आता बघूया उद्या किती रुजतात त्या. तर मंडळी आजच्यासाठी एवढंच. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी चला बाय बाय.